नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तुम्ही जर या व्हिडिओवरती नवीन असाल तर पटकन जाऊन आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर लाईक करा. मी इथे मी तुम्हाला डेली रुटीन स्टार्ट केलेलं आहे माझं. आज रात्री घरी आल्याच्या नंतर जवळजवळ मला यायला साडेनऊ पावणे दहा वाजले होते आणि मला रात्री परत घरी जेवण बनवायचं होतं, कारण थोडीशी समीची तब्येत खराब होती, त्यामुळे घरचंच जेवण असं काहीतरी हलकं फुलकं जेवण असं घरचं बनवायचं होतं. तर लेट पण झालं होतं, काय करायचं हा विचार करत होती. तर खूप दिवसांनी मी आज कुकर बाहेर काढलेला होता माझा. खूप दिवसांनी म्हणजे जवळजवळ खूप महिन्यानंतर मी कुकर आज वापरत होती, कारण की नॉर्मली मी कुकर यूज करत नाही जास्त. जर खूपच घाई गडबडीचा वेळ असेल त्यावेळी मी कुकर वापरते. आज जवळजवळ मी खूप महिन्यानंतर कुकर यूज करायला काढला आणि माझा कुकर खूप मोठा आहे. आणि कुकरमध्ये जेवण कसं केलं, जेवण पटकन पण होतं, टेस्ट पण खूप वेगळी लागते आणि गॅस कमी लागतो आपल्याला, म्हणून शक्यतो कुकरचा वापर करायचा. पण माझं जेवण खूप जास्त नसतं, थोडंसं जेवण असतं, त्यामुळे मी कुकरचा वापर करत नाही. किंवा सं संध्याकाळच्या रुटीनमध्ये पण माझं हलकं फुलकं असं सूप वगैरे असतं किंवा चपाती भाजी वगैरे असं असतं, म्हणून मी कुकरचा वापर करत नाही. पण जर तुमच्याकडे कुकर असेल तर तुम्ही कुकरचा वापर डेली ह्याच्यामध्ये नक्की करा, कारण कुकरमुळे आपलं अन्न छान शिजतं आणि गॅस कमी मे मेन लागतो, ज्या गॅसचा वापर जास्त होत नाही, कमी वेळामध्ये आपलं अन्न शिजतं आणि त्यामुळे मी कुकरचा वापर इथे केलेला आहे. आज पटकन आली रात्री आणि तांदूळ आणि डाळ मी धुतली आणि कुकरला डाळ आणि तांदूळ लावलं आणि डाळीमध्ये मी कांदा घातला आहे, लसूण घातला आहे चार पाच पाकळ्या आणि एक मिरची घातलेली आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही मिरची टाकू पण शकता किंवा नाही पण, ऑप्शनल आहे. कारण की का डाळ शिजताना कांदा, मिरची, लसूण घातल्यावरती जी डाळीची टेस्ट आहे ती खूप वेगळ्या प्रकारे येते, म्हणून मी इथे का कांदा आणि मिरची लसूण मी शिजतानाच टाकलेली आहे. आणि मला आज वाटणाची डाळ करायची होती, त्यासाठी मी नारळ घेऊन आलेली. सो माझा नारळ थोडा साईडने लागला होता. सो म्हटलं आता मी काय करू, मला थोडंसं टेन्शन आलं कसं व्हायचं आता वाटणाची डाळ, कारण खूप महिने झाले मी वाटणाची डाळ नव्हती केलेली. वाटणाची डाळ खूप सुंदर लागते खायला, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. सो मी इथे मग ते खोबरं किसून नाही घेतलं, मग त्याचं अशा मोठे मोठे पीस काढले आणि त्याच्या चकता पाडल्या, म्हणजे ते मी क कापून घेतलं आणि त्याच्यामध्ये धणे घातले, थोडंसं जिरं घातलं आणि हळद घातली, लसणाच्या पाकळ्या घातल्या पाच सहा आणि ते वाटण करून घेतलं. हे असं वाटण तुम्ही जर डाळीला फोडणी घातल्यानंतर वरतून टाकलं ना तर खूप सुंदर लागते डाळ आणि एकदम वेगळी, म्हणजे जशी आपण एखाद्या लग्नामध्ये वगैरे मोठ्या कार्यामध्ये वगैरे जशी डाळ बनवतात ना तशी डाळ लागते. आता डाळ भात केल्यावर तोंडी लावायला पापड वगैरे काय करायचं म्हटलं तर थोडंसं क्लायमेट चेंज असल्यामुळे सर्दी खोकला सगळ्यांना आहे, म्हणून मी पापड वगैरे नाही भाजले. सो माझ्याकडे कोबी होता, पटकन मी कोबी कापला आणि म्हटलं एका साईडला कोबीची भाजी, एका साईडला डाळ घालूया. तर कुकर थंड होईपर्यंत मी जाऊन फ्रेश वगैरे होऊन आले आणि मी मगाशीच पाणी तापत ठेवलेलं होतं. आल्या आल्या पहिलं मी हातपाय वगैरे धुवून कुकर लावला आणि कुकर होईपर्यंत मी पाणी तापत ठेवलेलं. कुकर थंड होईपर्यंत मी जाऊन मग फ्रेश होऊन आले, अंघोळ वगैरे करून आले. अंघोळ वगैरे करून आल्याच्यानंतर कुकर ऑलमोस्ट थंड झालेला होता. तर म्हटलं आता डाळीला फोडणी घालूया आणि भाजी घालूया. तर मग एका साईडला पटापट मी कांदा वगैरे कापून घेतला भाजीसाठी, कोबीची भाजी वगैरे धुवून घेतली आणि त्यात अशा प्रकारे माझा राईस रेडी झालेला होता. सो मी काढून डाळ आणि राईस कुकरमधनं काढून बाजूला ठेवून दिलं आणि पटकन म्हटलं दोन्ही गॅस चालू करते, कारण की खूप लेट झालेलं. सो मला पटापट सगळं आवरायचं होतं. एका साईडला भाजीसाठी कढई ठेवली, एका साईड एका साईडला डाळीसाठी टोप ठेवला आणि पटकन डाळीला फोडणी घालून घेतली एका साईडला अगोदर, कारण की म्हणजे संध्याकाळचं रुटीन माझं एवढं घाईचं असतं ना की मला, कारण सकाळी लवकर उठायचं असतं म्हणून मला पटापट आवरायचं असतं. पण आज मला फारच उशीर झालेला ऑफिसमधनं यायला, तरी पण मी हे सगळं आवरायला घेतलं. तर मी सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करते तुम्ही बघत असाल की खूप घाई गडबड असते माझी, सकाळची पण रात्रीची पण. कारण सकाळी स्कूलला जायला अशी ती साडेसहाला बस येते, तर त्याचं कधी कधी त्याला चपाती भाजी मोस्टली नाहीच आवडत, तर त्याला मला वेगळं काहीतरी करून द्यायचं असतं आणि मग मला परत टिफिनसाठी वेगळं चपाती भाजी बनवायची असते. इथे बघा मी फोडणीसाठी राई घातलेला आहे, जिरं घातलं आणि कढीपत्ता घातलेला आहे, कारण लसूण मी आधीच टाकली होती डाळीमध्ये, म्हणून मी लसणीचा वापर फोडणीला नाही केला. आणि अशा प्रकारे मी फोडणी दिली कढीपत्ता, राई, जिऱ्याची. आणि नंतर म्हणजे आपण वाटण टाक केलं होतं ते मी ह्याच्यामध्ये टाकलं, कारण वाटणाने डाळ खरंच खूप सुंदर. तुम्ही अशी डाळ एकदा करून बघा. आणि माझ्या श्रीला पण ही डाळ खूप आवडली. आणि त्याच्यामध्ये मी नंतर वरतून शेंगा घातलेल्या होत्या, कारण मी कुकरला शेंगा नाही घातल्या, कारण की शेंगा कुकरला जर घातल्या तर त्या खूप जास्त प्रमाणात शिजतात आणि त्याची चव काही लागत नाही. तर हे बघा मी ते शेंगा घेऊन आलेल्या आणि खूप सुंदर शेंगा होत्या, कारण जेव्हा ज्यावेळी मी हे बनवून जेवायला जेव्हा आम्ही बस बसलो त्यावेळी मी शेंगा खाल्ल्या ना, त्या शेंगा खूप सुंदर लागल्या. आणि हे अशा जाडसर अशा भरलेल्या शेंगा होत्या, त्याच्या आतमध्ये असं भरपूर मांस होतं असं. तर म्हणून मी ह्या शेंगा घेऊन आलेल्या, कारण त्या बारीक शेंगा खायला खाण्यासाठी व्यवस्थित नाही लागत, टेस्ट नाही त्याची लागत. मग असे जाडसर मी शेंगा घेऊन आलेल्या.
आणि डाळीला फोडणी घालायला लगेच दुसऱ्या साईडला कढई मी गरम करत ठेवलेली होती तेल टाकून. त्यात पटकन मी कढीपत्ता घातला, मिरची घातली, कांदा घालून छान परतून घेतलं. आणि प कांदा चांगला शिजेपर्यंत कोथिंबीर मला हवी होती. कोथिंबीर छान नेसून मी धुवून वगैरे चिरून ठेवले, कारण डाळीत आणि भाजीमध्ये वरतून टाकायला मला कोथिंबीर हवी होती. ही सगळी माझी अशी घाई गडबड आहे, म्हणजे खूप प्रमाणात जास्त प्रमाणात माझी घाई गडबड असते आणि एवढ्या कमी वेळामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं it's very difficult. हेच मी तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि एक स्त्री घरी आल्यावरती म्हणजे ऑफिसमधनं आपण घरी आल्यावरती तिचं रुटीन कशा प्रकारचं असतं, ती किती धावपळ करते. म्हणजे नॉर्मली माझ्यासारख्या अशा भरपूर बायका असतील त्या ऑफिसमध्ये जाऊन घरी आल्यावर परत ह्या सगळ्या गोष्टी करत असतील. तर असं हे एका लेडीजचं जीवन असतं की तिला ऑफिसमध्ये पण काम करावं लागतं, ट्रेनमधनं धक्केबुक्के खात घरी आल्यावरती पण घरासाठी पण सगळ्यांसाठी तिला परत उभं राहायचं असतं. तर त्यासाठी तिच्याकडे तेवढी शक्ती पाहिजे असते, म्हणून ती शक्ती देवाने तिला दिलेली आहे, will power तिला ती दिलेली आहे, म्हणून ती या सगळ्या गोष्टी करू शकते. आणि माझ्यासारख्याच तुम तुम्ही पण सगळ्या असाल, त्या अशा रुटीनमधनं जात असाल, हे सगळे रुटीन तुम्ही करत असाल. तर हे मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे माझी भाजी मी घातलेली आहे लगेच फोडणीला, कारण की जवळजवळ मला वाटतं अकरा वाजत आलेले होते, अकरा सव्वा अकरा. आणि श्रीला पण खूप भूक लागली होती, कारण की नेक्स्ट डेला परत त्याला सकाळी लवकर उठायचं होतं. सो म्हटलं की आता किती वाजतील किती नाही माहीत नाही, पण अशा प्रकारे सगळं मी पटापट आवरलं आणि साडे अकरा वीस अकरा वीस साडे अकरापर्यंत आम्ही जेवायला बसलो. भाजी आणि डाळ शिजेपर्यंत म्हटलं किचन पटकन आवरून घेते, कारण की परत नंतर मग लेट होणार, म्हणून मी पटापट गॅस वगैरे छान पुसला. कारण की जेवढं तुम्ही घर स्वच्छ ठेवाल, क्लीन ठेवाल, तेवढं आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते. त्यामुळे रात्री कधी झोपायच्या अगोदर किचन वगैरे साफ करून घ्यायचं, बेसिन वगैरे साफ करायचे, भांडी वगैरे सगळे साफ करून घ्यायची. कधीही बेसिनमध्ये भांडी नाही ठेवायची. खरकटी भांडी असेल तर घरामध्ये लक्ष्मीचा वास कधीही राहत नाही. घरामध्ये असं म्हणजे निगेटिव्ह एनर्जी येते. त्यासाठी आपल्या घरा घर नेहमी किचन तर नॉर्मली सगळं स्वच्छ केलं पाहिजे, घर तर आपलं अख्खं स्वच्छ करायचंच आहे, पण त्याच्यामधले किचनचा एक भाग आहे. हे बघा, इथे माझी सगळी भांडी घासून झालेली आहे. मी भांडी सगळी बाहेरच ठेवते, जाळीमध्ये नाही ठेवत, कारण की जाळी परत मला इथे तिथे नाचवावी लागते, कारण माझं किचन जास्त मोठं नाही आहे, म्हणून मी किचनमध्ये सगळी भांडी ओट्यावरतीच ठेवते. मग ती सकाळपर्यंत छान सुकलेली असतात, मला ती पुसायची पण गरज लागत नाही. आणि मग ती सग सगळी सुकलेली भांडी सकाळी मग मी उठल्यावरती व्यवस्थित ड्रॉवरमध्ये लावून ठेवते, म्हणून मला ते बरे पडतात किचनवरच ठेवायला. आणि किचन वगैरे सगळं पुसून झालेलं होतं, मग मी बेसिन वगैरे छान घासून घेतलं, टाईल्स वगैरे सगळ्या पुसून घेतल्या जेवण वगैरे झाल्याच्यानंतर. आणि नंतर आपली झोपायची वेळ आता सकाळचं सकाळी म्हटलं बघूया, कारण की ऑलमोस्ट खूप लेट झालेलं होतं आणि मी पण खूप थकली होती सगळी कामं करून, कारण ट्रॅव्हलिंग करून ऑफिसमधनं आल्याच्यानंतर सगळी कामं केल्याच्यानंतर खूप थकलेली होती. म्हणून मी भांडी वगैरे सगळं आवरून वगैरे किचन वगैरे पुसून मग झोपायला गेले. बघा माझं तुम्ही किचन सगळं व्यवस्थित मी आवरून ठेवलेलं, काहीही कुठेही पसारा नाही आहे, सगळ्या गोष्टी जिथच्या तिथे ठेवून दिलेल्या आहेत. अशा प्रकारे सगळी कामं करता करता मला रात्रीचे जवळजवळ साडेबारा होत आलेले होते. बघत असाल तुम्ही टाईम बारा वीस झालेले होते. आणि नंतर मी म्हटलं आता मी जाते झोपायला, कारण समीरा आणि श्री पण ऑलमोस्ट झोपायला गेले होते, जागे होते पण. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला मंडळी, भेटूया पुन्हा. Bye, good night.